रावेर येथील जलतरण तलावात एका नऊ वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू झाला आहे. याबाबत तलावाचा मालक व मॅनेजर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुष्कर दिनकर महाजन असं या मृत बालकाचं नाव आहे. रावेर येथील जलतरण तलावात एका नऊ वर्षीय बालकाचा पाण्यात बुडून दिनांक दोन एप्रिल रोजी दुपारी मृत्यू झाला. या प्रकरणी निष्काळजीपणा केला म्हणून राधाराणी जलतरण तलावाच्या मालकीन नगरसेविका सौ रंजना अकोले व मॅनेजर विरुद्ध रावेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बालकाच्या दुर्दैवी मृत्यूमुळे शहरात हळहळ व्यक्त होत आहे. या बालकाबाबतचे सविस्तर वृत्त. रावेर येथील बऱ्हाणपूर रोडवरील राधाराणी जलतरण तलावात दिनांक दोन एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास महात्मा फुले चौकातील रहिवाशी पुष्कर दिनकर महाजन वयवर्ष नऊ हा जलतरण तलावात पोहण्यास गेला होता. त्यात त्याचा बुडून मृत्यू झालाय. नगरसेविका रंजना अकोले यांच्या मालकीच्या राधाराणी या जलतरण तलावावर त्यांनी मॅनेजर ठेवून पोहण्यास आलेल्यांकडून पैशांचा मोबदला घेतला जातो. मात्र पोहणाऱ्यांच्या बचावासाठी कोणत्याही प्रकारचा प्रशिक्षक न नेमल्याने तसेच मॅनेजर यांनी मयत पुष्कर याच्या बचावासाठी तरतूद केली नसल्याचा निष्काळजीपणामुळे माझ्या मुलाचा मृत्यू झालाय अशी फिर्याद मृत बालकाचे वडील दिनकर रतिराम महाजन यांनी रावेर पोलीस ठाण्यात केली आहे. यावरून जलतरण तलाव मालक व मॅनेजर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबद्दलचा पुढील तपास फौजदार सिद्धार्थ खरे, सहाय्यक फौजदार कैलास भास्कर, पोलीस नामदार जितेंद्र पाटील, कॉन्स्टेबल निलेश चौधरी हे करीत आहे.